चला तर आज करूया सुनबाईने तिच्या पद्धतीने केलेली शेवभाजी. ती स्वतःच करत आहे. कांदा कापून घेतला आहे तिने. टमाटे, कांदा कांदा भाजून घ्यायचा. टमाटे पण भाजून घ्यायचे. नंतर थोडे धने, खोब खोबरं पण भाजून घ्यायचं किसलेलं. काजू, शेंगदाणे, लसूण, आलं तेल टाकून थोडं भाजून घेतलं. थोडी मिरची टाकली त्याच्यात टेस्टला, थोडी कोथिंबीर, टमॅटो आणि कांदा आधी वाटण वाटून घेतलं, नंतर बाकीचं वाटण वाटून घेतलं पाणी टाकून. कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकून कांदा आणि टमॅटोची पेस्ट आधी चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेतली. नंतर बाकीची पेस्ट टाकून परत थोडं पाणी टाकून झाकण ठेवून त्यालाही तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट, घरचे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि घरचा काळा मसाला सर्व टाकून परत चांगले परतून घेतलं. नंतर साय टाकली. साय टाकून साईसकट दूध टाकले, परतून घेतले, परत मीठ टाकलं, झाकण ठेवून पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घेतले. नंतर भाजीमध्ये गरम पाणी टाकून परत कोथिंबीर टाकून छान भाजी तेल सुटेपर्यंत परत परतून घ्यायची आणि नंतर गरम पाणी टाकून आपल्याला जेवढी लागते तेवढी करायची. बघा किती छान दिसत आहे भाजी, उकळलेली आहे. ते शेव टाकून घेऊ आपण.
तयार आहे आपली सुनबाईने बनवलेली शेवभाजी. चला तर करून बघा तुम्ही पण नक्की. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, छान झालेली आहे शेवभाजी.